नरेंद्र मोदी यांनी माननीय शरद पवार साहेबांशी वारंवार चर्चा केली आणि विनंती केली हे मला माहिती आहे. वारंवार, मेरा खास आदमी है, आप मदत करो, मेरा खास. तेव्हा अमित शाह हे फार कोणाला माहीत नव्हतं. माझ्या माहितीप्रमाणे शरद पवार साहेबांनी मोदींना विचारलं, ये कौन आदमी है, आप बार बार मुझे फोन कर रहे हो, कौन है आदमी ये जिसके लिए आप मुझे बार बार रिक्वेस्ट कर रहे हो? बोला, मेरे लिए बहुत महत्वपूर्ण आदमी है, काम का आदमी है. एवढंच मी तुम्हाला आता सांगू शकतो. माननीय पवार,
मातोश्रीवर अमित शाह जेव्हा आले, बाळासाहेबांना भेटण्याचा प्रयत्न करत होते, पहिल्या दिवशी अयशस्वी ठरले, दुसऱ्या दिवशी ड्रम गेट पर्यंत पोहोचले असं तुम्ही लिहिलंय. तर या भेटीमध्ये तुमची काही भूमिका होती का? बाळासाहेबांनी तुमच्याशी काही संवाद साधला होता का?
नक्कीच.
तो काय प्रसंग आहे?
नाही, ते सांगू ना, उद्याचा कार्यक्रम होऊ द्या ना.
नाही, आता भाजप
बघा, मी असं म्हणतो की काही संयम आणि काही मर्यादा आणि काही गोष्टी राखून ठेवल्या पाहिजे.
नाही,
मी फक्त इतकंच सांगितलं की ठाकरे कुटुंबानं, मातोश्रीनं, शिवसेनेनं त्यांच्यावरती इतके उपकार करून सुद्धा त्यांनी आमचाही पक्ष फोडला. या पक्ष फोडण्याविषयी आम्हाला काहीच दुःख नाहीये. आमदार आणि खासदार फुटले, गद्दार झाले, पण तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष एका लोफर माणसाच्या हातात दिला. बाळासाहेब, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ही तुम्ही कोणाच्या हातात दिलीत? तर एका लोफर माणसाच्या हातात दिली. त्यांचं राजकारण शिंद्यांचं त्यांच्यापाशी, पण ते शिवसेनेचे मालक तुम्ही कसे बनवू शकता? तुम्ही कोण आहात? ज्या बाळासाहेब ठाकरेंनी किंवा ज्या शरद पवारांनी तुम्हाला चौकटीच्या बाहेर जाऊन मदत केली, त्यांचे पक्ष तुम्ही लोफर लोकांच्या हातात दिले, हे त्यांना शोभलं नाही. म्हणून चिडून मी एक लहानसा संदर्भ दिला. आता आतापर्यंत मी कधीही या विषयावर आम्ही बोललो नाही, लिहिलं नाही. माननीय उद्धव ठाकरेही बोलले नाहीत, मीही बोललो नाही. कारण काही गोष्टी ज्या गोपनीय असतात आमच्या वरिष्ठांकडून, ज्यांना मी पितृतुल्य किंवा माझं सर्वस्व मानतो, त्यांच्याबरोबर मी अनेक गोष्टी ऐकल्या, पाहिल्या, प्रत्यक्ष सहभागी झालो अशा मिशनमध्ये. आम्ही कधीच बोललो नाही, मी कधी बोललो नाही, या कानाचं त्या कानाला कधी गेलं नाही. पण त्या ओघात तो प्रसंग आला की हे की
जुन्या भाजप नेत्यांचे तुम्हाला काही फोन आले का जे सगळ्या प्रक्रियेत होते.
कोणी नव्हतं.
म्हणजे जुने जुने भाजप.
त्या प्रक्रियेत कोणी नव्हतं.
आजची पिढी म्हणून.
मला जे होते त्यांची नावं मला आता घ्यायची नाही.
आणि आता भाजपचे नेते असं म्हणतात की सनसनाटी पसरवण्यासाठी हे पुस्तक आहे.
कशाला सनसनाटी? हे कोण बोलते? ते तेव्हा होते का? काय होते तेव्हा? कोण होते ते? संजय राऊतांना सनसनाटी पसरवण्यासाठी पुस्तक लिहावं लागत नाही. हे पुस्तक पूर्णपणे सत्य आहे. ही कादंबरी नाही, बरं का? या मनगडत कहाण्या जे पंतप्रधान मोदी वगैरे सांगतात ना, तसे या कथोकल्पित मनोहर कहाण्या नाहीत, या सत्यकथा आहेत.